Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा माझी तयारी चाललेली आहे. आता मुलीकडे जायचं आहे. सकाळी काय झालं, पाच वाजताच उठले आज आणि मिस्टरांना जायचं होतं बाहेर गावी टिफिन घेऊन, तर मी सगळा स्वयंपाक करून घेतला. आणि मग काय असतं, गजानन महाराजांना रोजचा नैवेद्य दाखवत असते, पण आज काय झालं, पोळ्या बिना म्हणजे आंघोळ न करता पोळ्या केलेल्या होत्या, त्याच्यामुळे म्हणलं ते आता नैवेद्य काय दाखवता येणार नाही. तर मी आता गजानन महाराजांचा नैवेद्य करते. सासूबाई बसल्यात नाश्त्याला, सासूबाईंची आंघोळ झालेली आहे, सगळं माझं आवरलेलं आहे. फक्त म्हणजे आता चेहऱ्याचं जरा सकाळी काय होतं, देवपूजा करताना देवाची इथलं कुंकू लावते. तर आता आणि केस काय करते, आंघोळ झाल्या म्हणजे उठल्या उठल्या पहिला केस वरती बांधून टाकलेले असतात, ते आता नीट विंचरते का तर स्वयंपाकात केस येतात म्हणून बांधलेले असतात वरती. आता मी नुसतं विंचरून वरतीच बांधणार आहे, पण थोडे विंचरलेले सकाळ सकाळ विंचरले जात नाही, ते केस वरती बांधून टाकते आणि करते आता गजानन महाराजांना नैवेद्य. शिरा करावा म्हटलं आज थोडंसं नाही का. मिस्टरांचं टिफिन झालेलं आहे सकाळ सकाळी. आता बघा कढई ठेवलेली मी गॅसवर. चला तुम्हाला नेते स्वयंपाकघराकडे. आम्ही तयार झालेले, जरा केस बीस विंचरलेले. आणि बघा इकडे ठेवलेली कढई. मी म्हणलं नाही का मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. आणि हे बघा भांडे, अजून हे भांडे मला आवरायचे आहेत. आणि सासूबाईंना दिलेला नाश्ता, हे बघा कुस्करा केलेला आहे नाश्त्याला आज मी. कुस्करा म्हणजे पोळ्यांचा चिवडा. आणि हे बघा गजानन महाराजांची माझी सकाळी पूजा झालेली आहे. नेहमीप्रमाणे मी महाराजांची पूजा केली. नेहमी मी पोळी भाजीचा नैवेद्य जे घरात करेल त्याचा नैवेद्य दाखवत असते, पण आज आता काही दाखवलं नाही, त्याच्यामुळे मी करणार आहे शिरा. थोडासा एक छोट्या वाटीचा चिमणी वाटीचा शिरा करायचा, जेणेकरून देवाला पण आणि गजानन महाराजांना दोघांना पण नैवेद्य दाखवला जाईल. चला तर मी आता श रवा घेते शिऱ्यासाठी. हे पहा, रवा काही वापरला जात नाही. आमच्यात काय होतं, मिस्टरांना आवडत नाही हे उप उपमा नाही आवडत, उपीट, त्याच्यामुळे ना रवा तसाच राहिला जातो. हे बघा हे चिमणी वाटी म्हणले नाही का, म्हणजे देवाची वाटी एवढीच घेणार आहे, म्हणजे नैवेद्य दाखवता येईल. साडेआठपर्यंत आता वाजलेत बघा, सव्वा आठ वाजलेले, साडेआठपर्यंत मग नैवेद्य दाखवून मुलीकडे जाणार आहे. आज मुलीला जायचं ऑफिसला, माझ्या मुलीला लवकर जायचं आहे ऑफिसला, त्याच्यामुळे मी माझी धावपळ आहे.
तसंही नऊपर्यंत मी आवरून जातच असते, पण आज माझ्या लेकीला जायचं आहे लवकर, तर तूप घेते. हे तूप वापरलेलं आहे. एकीकडे भांडे आवरते आणि दुसरीकडे शिरा करते. सकाळची बघा किती गडबड असते. आज मिस्टरांना दोन तीन गावं जायचे होते, त्याच्यामुळे म्हटलं जा लवकर. आणि कालपासून त्यांची थोडी तब्येत बरी नाही, तर म्हटलं टिफिन घेऊन जावा आणि हे गोळ्या घ्या वेळेवर, गोळ्या वेळेवर घ्या म्हटलं. चला बघा, मी पहिला भांडी आवरून रवा भाजता भाजता भांडी आवरते. हे बघा रवा चांगला भाजला आहे आणि बंद केला तर मी थोडा वेळ, कारण का बा भांडे म्हटलं पहिला आवरून घ्यावी. कसा आवाज येतो बघा गॅसचा. ह्याच्यात भांडं ठेवले की मला वाटतं आवाज येत असेल. दुसरीकडे लावते. हे बघा आता मी ह्याच्यामध्ये दूध तापूनच ठेवलं ते बघा, दूध टाकते. आणि साहित्य काय काढून ठेवलं आता इथं बघा, काजू काढून ठेवलेले आहेत आणि तेवढीच साखर घेतलेली आहे. जेवढा रवा घेतला तेवढी साखर घेतलेली आहे. आणि आता काजूचे काप ते टाकते, बारीक करते पहिला. झालेला आहे आता हा माझा शिऱ्याचा नैवेद्य प्रसाद, शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे. आता नैवेद्य दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये टाकली वेलची, वेलदोडा, साखर, अजून हे काजू. अशा प्रकारे माझी गडबड गडबड चालू आहे. आणि आता मी सगळं आवरलं आहे कट्ट्यावरचं बघा, फक्त पुसून घेते का तर भांड्याचं पाणी पडलेलं आहे ते थोडं जरा साफ करून घेते थोडंसं. आता अजून तूप टाकते.
शिऱ्याला तूप जास्तच लागतं, नाही तर शिरा ना चांगला होत नाही. हे बघा, दोन वाटेमध्ये दोन नैवेद्य काढून ठेवलेले आणि किचन कट्टा सगळं साफ केलं आहे. हे काजूचं पडलं आहे काय. आणि मी आता नैवेद्य दाखवणार आहे महाराजांना आणि घरच्या देवाला. चला तर मग मी दाखवते नैवेद्य. हे बघा, गजानन महाराजांना दाखवलं आहे शिरायचा नैवेद्य. शेवटी फायनली आता झालं आहे. गोळी पण देते. म्हातार माणूस म्हणजे ना लहान मुलासारखंच असतं. सांगा, सगळं जागच्या जागी हातात सगळं द्यावं लागतं. लहान मुलाला आपण रागू शकतो, मारू शकतो, पण म्हाताऱ्या माणसाला काय करू शकतो सांगा. चला, असं आता सगळं तर जागच्या जागी गेलेलं आहे सगळं. सासूबाईंचं ताट पण ताट पण वाढलेलं आहे, गोळी पण दिली त्यांना. आता सगळं झालेलं आहे त्यांचं. आता मी निघते. सगळं आवरलेलं आहे बघा. हे बघा, सगळं बेडरूम, किचन, हॉल सगळं आवरलेलं आहे. आता मी निघते, माझा टिफिन घेणार आहे. माझा टिफिन घेते आणि मग मी निघते माझ्या लेकीकडे. चला चला, हे बघा, पोळी घेतली, चटणी घेतली. पिल्लूला आता गजानन महाराजांचा प्रसाद आहे ना, तो घेऊन चालले माझ्या विरांशला. आता केला आहे अन्नसा. चला म्हणजे घेऊन जाऊ. हे बघा, या डब्यामध्ये घेतलंय. चला, टिफिन कुठे गेला माझा घेतलेला टिफिन. आता मी माझी पिशवी ही बॅगमध्ये टाकते सगळं. चार्जर हे ते घेते, कारण का आज काय मुलीचं चार्जर मुलगी घेऊन जाईल ऑफिसला, त्याच्यामुळे मला चार्जर घेऊन जावं लागेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर मित्रमैत्रिणींनो.